या सगळ्या प्रकरणावर महाराष्ट्र विधिमंडळामध्ये शब्दबाण चालले आहेत, पाहूयात.
दुसऱ्यांचा नातू अंबानींच्या लग्नात नाचतो, हा, आणि मग महाराष्ट्राच्या समोर येऊन गुजराती समाजाला शिव्या घालायच्या. याच्यापेक्षा आपल्या नातवंडांना अशा नाट्या आणि ड्रायव्हर होण्याचं बंद झालं पाहिजे ना, बंद केलं पाहिजे. मग कुठल्या तोंडाने तुम्ही गुजराती समाजाला अदानींना शिव्या घालताय? तुमच्या घरातले लोक कोण त्यांच्या ड्रायव्हर गाडी चालवतात, कोण त्यांच्या लग्नाला नाचतात नाच्यासारखे. आता नाच्या ठाकरे आता नवीन नाव पाडायला पाहिजे आता.
बघा, त्यांना मी पहिलं पण सांगितलं, सायकोलॉजिकल मदतची गरज आहे, म्हणून त्यांच्याबद्दल मी जास्ती बोलत नाही. खूप परिणाम होतो त्यांच्यावर, कारण भाजपमध्येच लक्ष नाही देतात त्यांच्याकडे, तर मी काय बोलू शकतो.
आशिषजी, मुंबईमध्ये.
पण दुसरी गोष्ट म्हणजे जे आपण सांगितलं ते आमचा परिवारच आहे. आता आमची तिसरी पिढी आहे जी मैत्री असेल किंवा आमचा परिवार आहे, आणि काही चुकीचं नाही आहे, लग्नात आहे.